शेतकरी मित्रांनो, आता ह्या बागेमध्ये किती तण झालेलं आहे, तर आता केळी पिकामध्ये कोणतं तणनाशक वापरायचं याबद्दल आपण माहिती बघू. तर केळी पिकामध्ये आता जे तणनाशक आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तणनाशकाचे कोण प्रकार कोणते आहेत ते आपण बघू. तर तणनाशकामध्ये दोन प्रकारचं तणनाशक येते, एक म्हणजे सिलेक्टिव्ह तणनाशक आणि एक नॉन सिलेक्टिव्ह. सिलेक्टिव्ह म्हणजे की जे उभ्या पिकामध्ये चालते त्याला आपण सिलेक्टिव्ह म्हणतो, आणि नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे की जे कोणत्याही पिकावर पडलं तर त्या पिकाला ते जाळते, म्हणजे नॉन सिलेक्टिव्ह. तर केळी पिकामध्ये चालणारं असं कोणतंही सिलेक्टिव्ह तणनाशक मार्केटमध्ये सध्या तरी उपलब्ध झालेलं नाही आहे. त्यामुळे आपण कोणतंही तणनाशक हे याच्यावर रेकमेंडेड नाही आहे केळी पिकावर. तर केळी पिकामध्ये कोणतंही तणनाशक वापरताना आपल्या जबाबदारीवर तुम्ही वापरा, म्हणजे केळी पिकाला तुमच्या काही झालं नाही पाहिजे. केळी पीक हे तीन ते चार महिन्याचे झाल्यानंतरच त्यामध्ये तणनाशकाचा वापर आपण करू शकतो. तर आपण शेतकरी बंधूंना आता जास्तीत जास्त जर वापर करणं करायचं म्हटलं तर यामध्ये बरेचसे शेतकरी जे आहे हे ग्लायफोसेट किंवा मग ग्रामोक्झोन म्हणतो आपण, पॅराकॉट डायक्लोराईड, या दोन तणनाशकांचा वापर सर्वात जास्त हा केळी पिकामध्ये केला जातो. परंतु बऱ्याचशा वेळेस हे तणनाशक वापरल्यामुळे आपल्या केळी पिकाचे नुकसानही होते, जसं की वाढ थांबते, केळी पीक पानं पिवळे पडतात. तसंच आपल्याला कोणतं तणनाशक वापरायचं त्याबद्दल आपण माहिती बघू. तर आता सध्या मार्केटमध्ये एक नवीन तणनाशक जो कंटेन आहे कन तणनाशकामधला तो आलेला आहे, म्हणजे तो म्हणजे आहे ग्लुफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के. तर यामध्ये ग्लुफोनिट नावाने येते मॅनकाइंड ॲग्रीटेकचं. तर शेतकरी मित्रांनो, आपण ग्लायफोसेट, पॅराकॉट डायक्लोराईड आणि ग्लुफोसिनेट या तीन तणनाशकाबद्दल माहिती बघू. तर हे तिन्ही नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक आहेत. हे याचं वापरण्याचं प्रमाण, मोड ऑफ ॲक्शन याबद्दल आपण माहिती बघू. तर सुरुवातीला